नमस्कार. देशात उष्णतेच्या लाटेने हाहाकार माजवला असून विविध राज्यात अनेकांचा मृत्यू झालाय. उष्णतेच्या लाटेमुळे परिस्थिती अत्यंत धोकादायक बनली असून बिहारपर्यंत आतापर्यंत 55, झारखंडमध्ये 5 आणि ओडिसामध्ये 41 तर महाराष्ट्रात उष्माघातामुळे 4 जणांचा मृत्यू झाला आहे. तीव्र उष्मा लोकांसाठी जीवघेणा ठरत आहे. या कारणामुळे विविध जिल्ह्यांमध्ये जवळपास 55 जणांचा मृत्यू झालाय. केंद्र सरकारकडून अद्याप अधिकृत आकडा जाहीर करण्यात आलेला नाही, पण बिहारमध्ये सर्वाधिक मृत्यू झाले असून जिल्ह्याच्या आकडेवारीनुसार मृतांचा आकडा 50हून अधिक आहे. बिहारमध्ये सर्वाधिक मृत्यू उष्माघातामुळे देशात सर्वाधिक मृत्यूची नोंद झाली आहे. जिल्ह्याच्या आकडेवारीनुसार औरंगाबादमध्ये 16, भोजपूर 9, रोहतास 8, जहानाबाद 8, कैमूर 6, गया 3, बक्सर 3 आणि शेखपुरात 2 लोकांचा मृत्यू झाला आहे. ओडिसातही मृतांचा आकडा जास्त. उष्णतेचा कहर पश्चिम भारतातही पाहायला मिळतोय. ओडिसात उष्माघातामुळे आतापर्यंत 41 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यात सुंदरगडमध्ये 17, संबलपूर 8, झारसुगुडा 7, बोलनगीरमध्ये 6 लोकांच्या मृत्यूची माहिती आहे. झारखंड आणि राजस्थानातही सूर्याचा प्रकोप पाहायला मिळतोय. झारखंडमध्ये उष्माघाताने 9 जणांना जीव गमवावा लागलाय. झारखंडच्या मेदिनीनगरमध्ये 47.4 डिग्री तापमानाची नोंद झाली आहे, तर गढवा जिल्ह्यात 47.7 डिग्री तापमान नोंदवलं गेलंय. याशिवाय राजस्थानातल्या जयपूरमध्ये मृतांची संख्या 5 झाली आहे. महाराष्ट्रात 4 बळी, विदर्भात उष्माघाताने आतापर्यंत 4 बळी घेतले. उष्माघातामुळे यवतमाळचा दोघांचा, बुलढाण्यात एकाचा मृत्यू आणि भंडाऱ्यात एकाचा मृत्यू झालाय. यवतमाळ जिल्ह्यात उष्माघाताने 9 महिन्याच्या चिमुकलीसह वृद्धाचा मृत्यू झाला. बोलेरो इथल्या विद्या निलेश टेकाम चिमुकलीचा मृत्यू झाला, तर चिंचमंडळ इथल्या दादाजी मारुती भुते वयवर्ष 70 या वृद्धाचा मृत्यू झालाय. तसेच बुलढाण्यातील संग्रामपूर येथे उष्माघातानं शेतात काम करत असलेल्या मजुराचा उष्माघातामुळे मृत्यू झाला. सचिन वामनराव पेठारे असं उष्माघाताने मृत्यू पावलेल्या 40 वर्षीय मजुराचं नाव आहे.